AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
बदलापूर ते पनवेल हा सुमारे 4.25 किलोमीटर लांबीचा बोगदा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या प्रकल्पापैकी एक आहे. या बोगद्याचे काम केवळ 15 महिन्याच्या विक्रमी वेळेत पूर्ण झाले आहे, जे 2 वर्षात पूर्ण होणे अपेक्षित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या वेगवान आणि गुणवत्तापूर्ण कामासाठी सर्व अधिकारी, इंजिनियर्स आणि त्यांच्या टीमचे अभिनंदन केले आहे. आमदार किसन कथोरे यांनी या बोगद्याच्या कामाची पाहणी केली होती. हा बोगदा वडोदरा JNPT महामार्गावर बांधण्यात आलेला असून तो या महामार्गावरील एक महत्त्वाचा टप्पा आहे. या महामार्गाचे काम ठाणे आणि रायगड जिल्ह्यात सुरू आहे. बोगदा 22 मीटर रुंद असून त्यात 4 मार्गिका असणार आहेत, जेणेकरून वाहतूक सुलभ होईल. या बोगद्यात काही ठिकाणी इंटरचेंज देखील देण्यात आले आहेत, ज्यामुळे प्रवासात आणखी सोय होणार आहे. महामार्गाचे आणि बोगद्याचे काम पूर्ण झाल्यानंतर बदलापूर ते पनवेल हे अंतर अवघ्या 10 ते 15 मिनिटात पार करणे शक्य होईल. सध्या या अंतरावर प्रवास करण्यासाठी 1 ते 1.5 तासाचा कालावधी लागतो. बोगद्यामुळे पनवेलपासून नवी मुंबई विमानतळ आणि मुंबई शहराशी कनेक्टिव्हिटी सुधारेल, ज्यामुळे या परिसरातील रहिवाशांचा प्रवास जलद आणि सुलभ होईल. या महामार्गामुळे मोठ्या प्रमाणात मालवाहतूकसुद्धा होणार आहे. विशेषतः JNPT बंदराकडे मालवाहतूक करणे सोपे होईल. त्यामुळे बदलापूर आणि आसपासच्या भागात औद्योगिक वाढ होण्याची शक्यता आहे. या भागात कमर्शियल हब आणि गोदामे उभारली जातील, ज्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होतील. या बोगद्यामुळे नवी मुंबई विमानतळाला देखील उत्तम कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. यामुळे बदलापूर, पनवेल आणि आसपासच्या भागातील नागरिकांना प्रवासाची सुविधा अधिक वेगवान होणार आहे. अटल सेतू मार्गे मुंबई गाठण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागेल, ज्यामुळे या भागातील रहिवाशांचा प्रवास अत्यंत सोयीस्कर होईल. बदलापूर ते पनवेल हा 4.25 किलोमीटर लांबीचा बोगदा महाराष्ट्रातील वाहतुकीसाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. यामुळे प्रवासाची वेळ कमी होणार असून स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. रोजगाराच्या संधी आणि मालवाहतुकीच्या सुलभतेमुळे बदलापूर परिसराचा विकास वेगाने होईल. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
बांधलं जाणार आहे आणि त्याचा पहिला टप्पा जर आपण पाहिला तर मोरबे आणि बेंडशीळ असा हा जो प्रथम प्रवास जो आहे तो अवघ्या 45 मिनिटांमध्ये जो या नागरिकांना जो आहे तो अनुभवता येणार आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार किसन कथोरे असतात, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. सर, खूप अथक प्रयत्न करावे लागले या महामार्गासाठी आणि अखेर पहिला टप्पा आपण पाहतोय की अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. काय अधिक माहिती द्याल?
तर म्हणजे आज टनेलला पलीकडच्या बाजूने काम पूर्ण झालं, ती पाहणी करण्यासाठी आलो होतो. 4.25 किलोमीटरचं टनेल महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं, ते काम मुदतीच्या आत पूर्ण होत आहे. त्या कंपनीचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हा रस्ता ज्यांच्या विचारातून आम्हाला मिळाला ते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांचं खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सगळ्यांना आभार मानले पाहिजे. बदलापूर, पनवेल किंवा मुंबईला जाणारा रस्ता हा आपल्या दृष्टीने सगळ्यात जवळचा, 40 ते 45 मिनिटातच आपण CSTला पोहोचतो आणि एक दळणवळणाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आपल्या दृष्टीने मिळाला. त्याचबरोबर एअरपोर्ट होतो आपला पनवेलला, आता 20 मिनिटामध्ये आपण बदलापूरवरून एअरपोर्टला पोहोचणार आहोत. तर सगळ्यात एअरपोर्ट जवळ झालं, मुंबई जवळ झाली आणि त्याचबरोबर वसई, विरार आणि दिल्लीसुद्धा 11 तासात बदलापूरवरून आपण पोहोचणार आहोत. बाय ट्रेनपेक्षा आपण सगळ्यात अगोदर बाय रोड जाणार आहोत. त्याच्यामुळे दळणवळणाच्या दृष्टीने बदलापूर हे सगळ्यात महत्त्वाचं सेंटर बनतंय. या परिसरामध्ये आपल्याला गडकरी साहेबांनी 2 ठिकाणी एंट्री दिलेली आहे, एक बदलापूर आणि कल्याण तालुक्यामध्ये आपल्या रायता, आपल्याच मतदारसंघात. दोन्हीचा परिसर हा कमर्शियल हब घोषित होतो आणि कमर्शियल हब झाल्यानंतर या बाजूला गोडाऊन्स, वेगवेगळ्या प्रकारचे डेव्हलपर्स हे या बाजूला मोठ्या प्रमाणात विकसित होणार. हा भाग खऱ्या अर्थाने उत्पन्नाचा सोर्स बदलापूरचा वाढेल आणि बदलापूरला एक वैभव तयार होईल आणि चांगल्या प्रकारच्या विकासाला दिशा मिळेल.
सर, हे किती चॅलेंजिंग होतं? कारण वेळेच्या आत पूर्ण करणं एक मोठं टास्क होतं आणि अनेक विरोध देखील झाला असेल किंवा अनेक गोष्टींचा या ठिकाणी विचार देखील करावा लागला होता. तर किती चॅलेंजिंग होतं हे तुमच्यासाठी देखील?
माझ्यापेक्षा त्या कंपनीच्या पुढं आव्हान होतं. त्यांनी हा पूर्ण काम 15 महिन्यामध्ये पूर्ण करण्यात.